नमस्कार. सायकल स्पर्धेतून बाजी मारून आलेल्या सत्याने थेट आता स्वतःच्या बायकोला असं म्हटलेलं असतं, अय धुमकेतू, आता घरातील कामं तू नाही करायची. त्यावर आता थेट मीरा म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही हे, घरातील कामं तर करावीच लागतील ना, जेवण वगैरे हवंय ना. त्यावर धूमकेतूला थेट सत्या म्हणत असतो, अगं हो, पण या घरामध्ये तीन तीन बायका आहेत, दोन बायका नुसत्या बसून राहणार आणि एक बायको सगळं काही बनवून चारणार का? त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो घर म्हटलं की असं होणारच, तुम्ही लक्ष नका देऊ. त्यावर सत्या म्हणत असतो, तू लक्ष देऊ नकोस, या दोघींना तर आता मी सांगीन तशी घरातली कामं करावीच लागतील. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, अहो असं काय करताय, जरा तरी विचार करा, खरंच अचानकपणे त्यांना तुम्ही कामं सांगणार आणि एवढी कामं त्यांना पटकन जमतील का? त्यावर निरूपाला थेट रागाने पाहत सत्या म्हणत असतो, धूमकेतू अगं असं काय करतेस तू, अगं तुझ्यावरही एकेकाळी अचानकपणे या संपूर्ण गायकवाड कुटुंबाची जबाबदारी पडली होती ना, ती योग्यरीतीने हाताळलीस ना तू, का त्यावेळी तुला ही निरूपा मदत करायला आली होती? त्यावर लगेचच आता थेट मीरा म्हणत असते, अहो बरोबर बोलताय तुम्ही, पण कसं आहे ना, घर म्हटलं की घराला भांडं लागणारच. त्यावर सत्या म्हणत असतो, मला तुझं काही एक ऐकायचं नाही आहे, आता तुला फक्त माझं ऐकावं लागेल. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, ठीक आहे, तुम्ही एवढं म्हणत असाल ना तर हरकत नाही, बोला काय करायचं. त्यावर सत्या म्हणत असतो, आज आपण मस्तपैकी बाहेर बाहेर जेवायला जाऊया. त्यावर सत्याला मीरा म्हणत असते, अहो नको, बाहेर नको, उगाचच आपण घरात जे थोड्या पैशामध्ये बनवू तिथे आपण चौपट पैसा देऊन येऊ. त्यावर लगेचच आता धूमकेतूला स्पष्टपणे सत्या म्हणत असतो, ठीक आहे, तू काय बनवायचं ते बनव, पण कसं आहे ना, घरातली छोटी मोठी कामं त्या दोघींनाच द्यायची. त्यावर आता मीरा तयार होते. इकडे आपण पाहतोय बराच वेळ झालेला असतो, पण अजूनही नाश्ता समोर न आल्यामुळे एकच गोंधळ उडालेला असतो. लगेचच आता सत्याला शेवटी बायको म्हणत असते, तुम्ही जे काही बोलता ना ते करून दाखवता, मला हेच आवडतं. आणि लगेचच आता सत्या म्हणत असतो, धूमकेतू आपलं नेहमीच वेगळं असतं, आपला स्वॅगच भारी असतो. आणि तेवढंच आपण पाहतोय आता निरूपाच्या बाजूलाच बाल्टी घेऊन बसलेली देविका म्हणत असते, अहो आई जरा पटापट आटपा, मलाही माझ्या ऑफिसमध्ये जायचं आहे. त्यावर लगेचच आता मीरा म्हणत असते, देविका आठवण करून देऊ का तुला, तुझं ऑफिस नाही आहे, त्यामुळे तू ऑफिस हा शब्द वापरू नको, हवं असेल तर तुला दुसरं काय पाहिजे सांग, मी बघतो. त्यावर देविका म्हणत असते, अहो मला काही नको, फक्त मला तुमच्यामध्ये चांगलं समेट हवं आहे, म्हणूनच तर मी तुम्हाला थेट काल सांगितलं, जा बघ असं असं आहे. आता सत्याने थेट निरूपा आणि या देविकाला कामाला झुंपल्यानंतर सुधाकर म्हणत असतात, सत्यजित अरे हे काय केलंस तू? खरंच जे शक्य नव्हतं मला ते तू करून दाखवलंस. त्यावर लगेचच सत्यजित म्हणत असतो, बाप कशाला स्वतःला कमी समजतोयस तू? अगं स्पष्ट, अरे स्पष्ट बोल ना. या निरूपाला कधीही तू दटावलं नाहीस, पण खरं तर तू या निरूपाला दटावायला हवं होतंस. तेव्हा जर हिची अक्कल ठिकाणावर आणली असतीस ना तरी आज अशी वागली नसते आणि आपलं घर एकदम गोकुळ भरून राहिलं असतं. त्यावर लगेचच आता ही जी निरूपा असते ती थेट बाहेरून कंप्लेंट करत असते, या सत्याने अक्षरशः मला कामाला जुंपलं आहे, त्याला माझी कदरच नाही आहे, तर कृपया करून याला लवकरात लवकर त्याची जागा दाखवण्यात यावी. त्यावर सत्या हे सगळं ऐकतो आणि म्हणत असतो, काय ग धूमकेतू, अजूनही तुझी मस्ती उतरलेली नाहीये का? त्यावर आता थेट सत्याचं वाक्य ऐकून धूमकेतू म्हणजेच मीरा म्हणत असते, अहो हे मला असं का बोलताय तुम्ही? तुम्हाला माझ्या जागी दुसरा कोण हवाय का?
त्यावर सत्या
भानावर येतो आणि म्हणत असतो, अरे हो की धूमकेतू, मला हे सगळं त्या देविकाला बोलायचं आहे, जा जा कुठे आहे तिला आण पटकन पकडून. त्यावर लगेचच आता देविकाला मीरा सत्यासमोर आणते आणि तेवढ्यात सत्या म्हणत असतो, काय देविका राणी कशा आहात तुम्ही? त्यावर देविका म्हणत असते, अहो सत्यजित सर चुकलं माझं, माफ करा मला. त्यावर सत्यजित म्हणत असतो, अगं चुकलं माझं, माफ करा मला, हे आत्ता ऐकशील तू, पण शेवटी तिकडे घरी गेल्यावर पहिल्याच पद्धतीने बोलायला सुरुवात करशील. अशातच आता थेट निरूपा खूपच थकलेली असते, तिला नेमकं काय करावं सुचत नसतं आणि तेवढ्यात ती चक्कर येण्याचं नाटक करत असते. त्यावर आता मीरा म्हणत असते, बाईसाहेब काय झालंय तुम्हाला? तुम्हाला दवाखान्यात न्यावं लागेल ना? त्यावर आता थेट ही जी निरूपाच्या बाजूला बसलेली असते ती लगेचच बोलत असते, हो हो दवाखान्यात नेलं पाहिजे आणि आता थेट घराबाहेर पडायला मिळणार आणि मस्त रस्त्यात मोकळं होऊन बोलणार, हा विचार त्या व्यक्तीच्या मनात असतो. थोडं चालल्यानंतर त्या व्यक्तीने आपल्या घरी फोन केलेला असतो आणि असं म्हटलेलं असतं, मी 3 दिवसासाठी बाहेर जात आहे, तर माझा शोध घेऊ नका. हे वाक्य ऐकल्यावर आता काही न करता स्पष्टपणे सगळं काही मॅनेज करता येत आहे. आणि तेवढ्यात देविकाला सत्या म्हणत असतो, पुन्हा जर माझ्या आईच्या वाटेत गेलीस ना तर मी विसरून जाईन की तू कोण आणि मी कोण, आणि मग त्यावेळेला तुला असं वाटेल झक मारलं आणि हे सगळं केलं. आता रात्रीची वेळ असते, देविका आणि निरूपा काम करून खूपच थकलेले असतात. देविका म्हणत असते, अहो आई काहीतरी करा, या सत्याला त्याची जागा दाखवून द्या. त्यावर निरूपा म्हणत असते, सध्या तरी मी काहीच करू शकत नाही, कारण या सत्याचं पारडं जड आहे आणि असंच जर प्रत्येक वेळेला त्याचं पारडं जड होत असलं ना तर एक दिवस तो आपल्याला या घरातून बाहेर सुद्धा काढेल. त्यावर देविका म्हणत असते, अहो आई असं होऊन नाही चालणार, प्लीज तुम्ही काहीतरी करा, त्याच्याशी गोड बोला, त्याच्याकडनं सगळं काही आपल्या नावावर करून घ्या.
त्यावर आता देविकाला सत्यजित म्हणत असतो, दिसतं तसं नसतं, लक्षात ठेव, हे सगळं गणित वेगळं आहे. त्यावर आता सत्याला शेवटी धूमकेतू म्हणत असते, तुम्ही आज जे काही वागलात ना ते मला पूर्णपणे बरोबर वाटत नाहीये. कोण असं स्वतःच्या आईला स्वतःच्या वहिनीला असं काम करायला लावतं? त्यावर सत्यजित म्हणत असतो, ते मी मी त्याला कारणीभूत पण तुम्ही आहात, तुम्ही त्याचे लाड करत नाही, हेच चुकतं तुमचं चुकतं. असं म्हटल्यावर आता सत्याला शेवटी मीराने एकच वाक्य म्हटलेलं असतं, आता या दोघींची शिक्षा कमी करा, शेवटी त्या आपल्या घरातल्या सदस्य आहेत. त्यावर सत्या म्हणत असतो, धुमकेतू तुझ्या मनासारखं करतो मी, काळजी करू नकोस तू, तुला जे हवंय तेच करणार मी. असं बोलून आता सत्याने मीराच्या समोरच देविकाला असं म्हटलेलं असतं, काळजी करू नकोस तू, तू तुझ्या ऑफिसला जाऊ शकतेस आणि स्पष्टपणे एकच गोष्ट लक्षात ठेव, या निरूपाने आणि देविकाने तुझ्या कोणत्याही कामात अडथळा आणण्याचा प्रयत्न केला ना तर मात्र माझी वाट पाहायची नाही.
पुन्हा जर.
मी तर माझ्या पद्धतीने नंतर शिक्षा देईनच, पण त्याआधी थेट कोणता तरी दांडका काढायचा आणि दे दनादन दे दनादन सुरुवात करायची. त्यावर आता हा पोटल्या म्हणतोय की ते सगळं माझ्याच्यानं शक्य नाही आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.